Welcome, मी हर्षाली, हॅपी लाईफमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. नुकतंच आम्ही पुण्यामध्ये नवीन असं घर खरेदी केलं होतं. तर त्याच्या वास्तुशांतीच्या पूजेच्या आदल्या दिवशी खूप छान शुभ मुहूर्त बघून आम्ही सगळ्यात आधी घरामध्ये अग्नी प्रज्वलित केला, कारण दुसऱ्या दिवशी खूप सकाळी लवकरचा मुहूर्त होता आणि त्यासाठी आम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा होता. वास्तुशांतीच्याच दिवशी हे या पद्धतीने चूलपूजन, अग्निपूजन केले जाते, पण आम्ही त्याच्या आदल्या दिवशी केले होते, कारण त्या दिवशी खूप सकाळी खूप लवकरचा मुहूर्त होता आणि गडबड होणार होती. त्यामुळे स्वामींना आम्हाला आदल्या दिवशीच त्याचे पूजन करायला सांगितले होते. त्यासाठी सुद्धा छान असा दिवस बघून आणि योग्य वेळ मुहूर्त बघून आम्ही ते पूजन केले होते. त्यासाठी छोटीशी सुंदरशी अशी चूल त्यांनी आम्हाला दिली होती. ती छान आम्ही किचन कट्ट्यावर मस्त अशी डेकोरेट करून ठेवली होती. कडेने रांगोळी काढली होती, फुलांची छान मांडणी केली होती. 3 वेळा पाणी शिंपडून त्याच्यानंतर मी हळदी कुंकू त्यावर 5 वेळा लावून घेतले. त्यानंतर अक्षदा, धने यांनी त्याची पूजा केली. या पूजेमध्ये धन्याला खूप जास्त महत्त्व असते. धन्याने पूजा करणे याचा अर्थ धनधान्याने संपन्न व्हावं सगळं, असा त्याचा अर्थ असतो. त्यानंतर याला मी फुले वाहून घेतली. चुलीच्या सगळ्या संपूर्ण बाजूंनी फुलांची छान अशी मांडणी करून घेतली. त्यानंतर त्यांनी ज्या समिधा दिल्या होत्या त्या समिधा याच्यामध्ये ठेवल्या. ह्या समिधांना फक्त कापूर पेटवूनच हे करायचं होतं आणि ते कापूरही काडीपेटीने पेटवायचा नव्हता, त्याला उदबत्तीने पेटवायचा होता. त्याच्यानंतर असं एक छोटंसं पातेलं दूध भरून आम्ही त्याच्यावर ठेवलं. त्याच्यामध्ये थोडीशी साखर मिक्स केली मी. त्यानंतर धूप दिव्यांनी हे सगळं ओवाळून घेतलं. अशा पद्धतीने ही प्राथमिक पूजा मी पार पाडून घेतली. त्यानंतर उदबत्तीनेच हा कापूर चुलीमध्ये मी 3 ते 4 कापूराच्या वड्या ठेवल्या होत्या, त्या अशा पेटवून घेतल्या. त्यानंतर हळूहळू सगळ्या समिधांनीही थोडा थोडा पेट घेतलं, जेणेकरून छान असा अग्नी इथे प्रज्वलित झाला. नवीन घरामध्ये अग्नी प्रज्वलित करणे यालाही खूप जास्त महत्त्व आहे वास्तुशांती पूजेमध्ये. त्यामुळे हे सगळं विधिवत आम्ही पूर्ण करून घेतलं. अशा पद्धतीने आमच्या ह्या नवीन वास्तूमध्ये सगळ्यात प्रथम अग्नी प्रज्वलित झाला. आता हळूहळू ह्या समिधांनी खूप छान असा पेट घेतला आणि हे दूध आमच्या ओट्यावर ओतू गेलं. उत्तर, पूर्व, पश्चिम अशा सगळ्या दिशांना हे दूध थोडं थोडं करून ओतू गेलं होतं. हे ह्या सगळ्याला खूप शुभ मानलं जातं. ह्या सगळ्याचं खूप जास्त महत्त्व आहे आपल्या धर्मामध्ये, आपल्या वास्तुशांतीच्या पूजेमध्ये, होमामध्ये. त्यामुळे हा विधी सगळ्यात अगोदर आम्ही करून घेतला आणि त्यानंतरच सकाळचा जो पोळ्यांचा स्वयंपाक आहे तो करण्यास सुरुवात केली.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.